श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील जिल्हा परिषदेच्या विद्यामंदिर नृसिंहवाडी या प्राथमिक शाळेत राष्ट्रीय जंतनाशक दिन नुकताच साजरा करण्यात आला. नृसिंहवाडीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व अधिकारी, कर्मचारी, आशा वर्कर्स यांनी विशेष मोहीम राबवून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना उपाय म्हणून जंतनाशक गोळ्यांचं वाटप केलं. तसेच विद्यार्थ्यांना जंतनाशक गोळ्यांचं महत्त्व आणि जंत का होतात याविषयी सखोल मार्गदर्शन केलं. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष सौ मनीषा खोचरे वहिनी व प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर यांच्या हस्ते गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र नृसिंहवाडीचे डॉक्टर एमाटे, डॉक्टर मल्लिकार्जुन तेलुगू, डॉक्टर बंडगर व सौ शिंदे, सौ चव्हाण, कुन्नुरे या आशा वर्कर्स यांच्यासह शाळेतील सर्व विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. याप्रसंगी मुख्याध्यापिका विजया पाटील यांनी सर्वांचे आभार मानले व मधुकर काळेल यांनी सूत्रसंचालन केलं. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.